भुदरगड तालुक्यात 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. शासकीय कार्यालयासह विविध ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली, तर स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. तसंच शेतकऱ्यांना फार्मर आयडीचं वाटप करण्यात आलं. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त भुदरगड तहसील कार्यालयात तहसीलदार अर्चना पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पोलीस उपनिरीक्षक योगेश गोरे यांनी मानवंदना दिली. नायब तहसीलदार सुशांत कांबळे, संतोष आढारी, गणेश जाधव, संजय इळके, श्रीहरी खिरेकर, सुरेश जंगली, प्रकाश वडगावकर यांच्यासह कर्मचारी, पदाधिकारी उपस्थित होते. भुदरगड पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पोलीस उपनिरीक्षक जीवन पाटील, योगेश गोरे, तानाजी डवरी, युवराज पाटील यांच्यासह पोलीस आणि होमगार्डचे जवान उपस्थित होते. आजरा भुदरगड प्रांताधिकारी हरेश सूळ यांच्या हस्ते प्रांताधिकारी कार्यालयात ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अव्वल कारकून बबन शिंदे, सारिका भाट, उत्तम खापरे, रोहिदास ढगे, अनिल खुटावळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. भुदरगड पोलीस ग्राउंडवर प्रांताधिकारी हरेश सूळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. भुदरगड पोलीस ठाण्यातील कर्मचारी तसंच हिरे महाविद्यालयाच्या एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. प्रांताधिकारी हरेश सूळ आणि तहसीलदार अर्चना पाटील यांच्या हस्ते स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी योजनेतून शेतकऱ्याला फार्मर आयडी मिळणार आहे. त्या फार्मर आयडीच्या पत्राचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी पोलीस निरीक्षक किरण लोंढे, अण्णासो तिक्कोडे, निवासी नायब तहसीलदार सचिन पाटील, संध्या देसाई, शिल्पा देसाई, वैशाली वाघरे, जयेंद्र मगदूम, सारिका मिरजकर, राजू शिंदे यांच्यासह विद्यार्थी, विद्यार्थिनी, कर्मचारी उपस्थित होते. गारगोटी ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच प्रकाश वासकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपसरपंच सागर शिंदे, सदस्य अजित देसाई, भरत शेटके, पांडुरंग सोरटे, प्रशांत भोई, राहुल चौगुले यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.